त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यातून लाडकी बहिणी योजना आणली किती आमच्यावर टीका केली आज देखील हेच मीडिया सांगतात ही योजना बंद होणार ती योजना बंद होणार अरे ते राज्य सरकार ठरवेल ना तुम्हाला कोणी अधिकार दिलाय त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलतोय आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय मी इथं तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेक वर सही केली आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार मिळणार आहेत आम्ही शब्दाचे पक्के आहोत दिलेला शब्द पाळणारी आहोत परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली काढली माझ्या कर शेतकऱ्याला ती परवड चुका करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही नियमाने मागा ना तुमचा अधिकार आहे तुमच्या राज्याने राज्याला त्या ठिकाणी भासा फोडण्याचं काम दाद मागण्याचं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमात तुम्हाला दिलेला अधिकार आहे त्याचा आम्हाला यादर आहे तुम्हाला यादर आहे आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय परंतु कुठेतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाही आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललोय